यशोधरा हॉस्पिटलमधील भोंगळ कारभारामुळे एका निष्पाप व्यक्तीचा हकनाक बळी गेला. हॉस्पिटल प्रशासनाविरुद्ध कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी, किडवाई चौक परिसरातील यशोधरा हॉस्पिटलमध्ये जुन्या विडी घरकुल परिसरातील श्रीकृष्ण वसाहतीत राहणारे विनायक कुरापाटी वय अठ्ठेचाळीस यांना लो बीपी झाल्यानं तसंच त्यांच्या पायाला जखम झाल्यानं वीस नोव्हेंबर रोजी दाखल करण्यात आलं होतं. रुग्णावर डॉक्टरांनी वैद्यकीय उपचार करून त्यांना आठ दिवसात बरंही केलं होतं. या काळात रुग्णाच्या नातेवाईकांनी रुग्णाच्या बिलासाठी सहकार्यही केलं होतं. अंतिम बिलासाठी रुग्ण विनायक कुरापाटी यांच्या नावानं वीस हजार रुपये थकीत होतं. ते वसूल करण्यासाठी प्रशासनानं इतका तगादा लावला की जणू काय रुग्ण पळूनच जाणार आहे आणि आपली रक्कम बुडणार अशा आविर्भावात येथील प्रशासन वागत होतं. असं एकीकडं असताना दुसरीकडं रुग्ण विनायक कुरापाटी यांची तब्येत सुधारल्यानं डॉक्टरांनी त्यांना वॉर्डात हलवलं आणि डॉक्टरांनी नातेवाईकांना रुग्णावर नियमित इन्फेक्शनच्या ठिकाणी ड्रेसिंग करणं गरजेचं आहे, त्याकडं लक्ष देण्यास सांगितलं. असं असतानाही रुग्णालयातील प्रशिक्षित स्टाफला कामावर घेणं गरजेचं असताना अप्रशिक्षित आणि प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळं विनायक कुरापाटी यांचा दुर्दैवी अंत झाला. याला संपूर्णतः डॉक्टर, नर्सेस आणि यशोधरा हॉस्पिटल प्रशासन जबाबदार आहे. कारण या ठिकाणच्या नर्सेसकडून रुग्णाला सलाईन लावलेल्या ठिकाणाहून रक्त बाहेर येत होतं हे सांगूनही येथील प्रशासनानं दुर्लक्ष केलं. I C यूमधून व्यवस्थित बाहेर आलेल्या रुग्णावर उपचार करण्यासाठी या ठिकाणी सक्षम यंत्रणा उभी न करता कामचलाऊ स्टाफ ठेवून रुग्णाच्या जीविताशी खेळणाऱ्या डॉक्टर आणि त्यांच्या टीमविरुद्ध शासनानं तातडीनं कारवाई करण्याची गरज आहे. हल्ली मोठमोठे हॉस्पिटल्स निर्माण करायचे आणि रुग्णांची संख्या कमी झाली की आलेल्या रुग्णाकडून नाना पद्धतीनं तपासणीच्या नावाखाली लाखो रुपये उकळायचे असा धंदा झाला आहे. अशातलाच हा प्रकार या ठिकाणी दिसून येतो. नातेवाईकांनी रुग्णाच्या ढासळत चाललेल्या तब्येतीबाबत नर्स आणि तेथील प्रशासनाला सांगूनही लक्ष न दिल्यानं नाहक विनायक कुरापाटी यांचा बळी गेला. सध्या कुटुंबातील कमावती व्यक्ती ती होती. त्यांच्या हकनाक बळी गेलेल्या सर्वांवर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी नातेवाईक आणि रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले यांनी माध्यमांसमोर केली.
वडिलांना वीस तारखेला इथं ॲडमिट केलं होतं. बी पी लो आणि इन्फेक्शन झालं होतं म्हणून पायाला. ठीक आहे, त्यांनी I C यूमध्ये ठेवलं चार दिवस, ते झालं रिकव्हरी. खाली घेऊन गेले ते सेपरेट रूममध्येच घेऊन गेले ते. तिथं आहे नर्स, ते नर्सला सीधा सलाईन लावता आलं नाही आणि ते सलाईनमध्ये पण ते जो सिरिंज द्यायचे त्यांनी गुगल करून लावत होते, गुगल करून लावले आणि ते त्यांनी ब्लड यायला ते सलाईनमधून त्यांनी ते पण लक्ष दिलं नाही.
आणि ड्रेसिंग केलं तीन दिवस आणि ड्रेसिंग डेली कंपल्सरी होतं. ड्रेसिंग कुठं करायचं तेच मेन इन्फेक्शनचं स्पॉट होतं. इन्फेक्शनच्या स्पॉटच्या जागी डेली ड्रेसिंग पाहिजे होतं मला डॉक्टर, पण यांनी कोण पण केले नाहीत. यांच्या मागं लागलो. यांचं रिझन हे आहे की ड्रेसिंग टीमवाले कॉल उचलले नाहीत. हे व्हॅलिड रिझन आहे का? आम्ही डॉक्टरला विचारलो, डॉक्टर पण शांत बसले. डॉक्टर आम्हाला काय पण उत्तर दिले.
लता पासकंटी मी बोलते. माझा भावाचा इथं डेथ झालेला आहे, तर त्यांनी लक्षपूर्वक नाही दिलेलं. वी बावीस ता एकवीस तारखेला आम्ही आणलेले ते तीन दिवस मंगळवारपर्यंत तिथं होते, पंचवीस तारखेपर्यंत आय सीमध्ये. तर कवर झाल्यानंतर ते लोक खाली टाकले. तरी त्याला मी विचारले कशासाठी टाकतो, बरोबर झाले का? हो कवर झाले म्हणून आम्ही खाली ते शिफ्ट करले. बरं बोलले. आणि ते विद्या मॅडम म्हणून आहे, तिला पण जाऊन विचारले मी, म्हणजे आता आम्ही वार्डमध्ये टाकलं तर इन्फेक्शन होणार का, आम्ही स्पेशल रूम घ्यायचं का? बोलले तुमचं इन्फेक्शन आहे ना, तुम्ही स्पेशल रूम घ्या. आणि तुम आमच्याबरोबर कोण असणार, म्हणजे एक नर्स असणार का, डॉक्टर बरोबर बघणार का? हां, दोन डॉक्टर येणार तुमचे, कोण आहे डॉक्टर, आणि नर्स बोल नर्स तुमच्यासाठीच असणार एक नर्स, असे बोलले. एक नर्स पण नाही आलेली, बघितली नाही. आम्ही बोंबलून बोंबलून थकले त्याच्याशी. फक्त मोबाईल बघायचं, कोपऱ्यात बसायचं, एवढंच काम केली बघा ही. आणि डॉक्टराला बोललं तर सांगितले मी सांगितले, एवढंच काम, दुसरं काही.
या ठिकाणी अनेक वेळा पेशंटचे मिसेस, पेशंटचा मुलगा, पेशंटची बहीण या तिन्ही पण डॉक्टरांना वेळोवेळी सांगत आलं की बेडमध्ये त्याचं अ, पू झालेलं आहे, पू गळत आहे, इन्फेक्शन होत आहे, बेड ओलं झालेलं आहे किंवा बेडचं कापड ओलं झालेलं आहे, हे सांगून देखील ते बेड बदलत नव्हते तीन दिवस झालं. त्याच्यानंतर ड्रेसिंग त्यांनी विन- विनंती केली की रोज तुम्ही ड्रेसिंग करावं लागतं. ड्रेसिंग सुद्धा ते अ, केले नाहीत. त्यांना काय बोलण्यात आलं की या ठिकाणी ड्रेसिंगचा स्टॉप नाही, बरोबर ना, ड्रेसिंगचा स्टॉप नाही म्हणून सांगितले. मग तुम्ही एवढं मोठं हॉस्पिटल उघडले, तुमच्याकडे स्टॉप नाही म्हणलं, हे असं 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 जरी बाब आहे, लाज वाटली तुम्हाला असं बोलावं तर मी इतकी हलगर्जीपणा करून त्या पेशंटचा जीवास का नाही तुम्ही चालला आज तुमच्या हलगर्जीपणा झालेला आहे. आणि हा स्टॉप मोबाईलवर बघून कोणी गोळ्या औषध देतं का, सलाईन लावतं का? तुम्ही शिकलात ना, तुम्ही डिग्र्या घेतलेलात, तुम्ही डिग्र्या घेतलेला असताना या ठिकाणी तुम्हाला औषध गोळ्या देण्यासाठी तुम्हाला गुगल सर्च करायला लागतो, ही पण लाजीरवाणी बाब आहे. आमचं नातेवाईकाचा भावना या ठिकाणी ते झालेलं आहेत आणि त्या ठिकाणी आता नातेवाईकाची मागणी एकच आहे की डॉक्टरवर कारवाई व्हावी आणि पुढे चौकशी व्हावी.